तुमचो काय दादा? तुमचा लॉक येते लॉक.
हॅलो हॅलो.
नवीन सिस्टम, लॉकचा बटन दोनदा दाब मारता. दोन वेळा लॉकचा बटन दाबला की चालू.
सर्व मान्यवर मंडळींना माझा एक सप्रेम नमस्कार. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली असं म्हटलं जातं. आज मी असं म्हणेन की हे सगळे जे माझ्या मागे बसलेत आणि माझ्या सकट जे बसलेले आहेत ते सगळे योगी आहेत आणि यांची माऊली म्हणजे आमचे गणेश माऊली. गणेश माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असं म्हटलं जातं की सर्व सवंगड्यांना सोबत घेऊन कृष्णांनी आपलं मार्गक्रमण केलं होतं गोकुळामध्ये. सर्व सारथ्यांना एका कृष्णाची गरज लागते, तसंच सर्व शिष्यांना एखाद्या गुरुची गरज लागते आणि गणेश माऊलींसारखा गुरु असणं म्हणजे हे परमभाग्य. माझ्यासाठी सुद्धा ते माझ्या एका गुरुबंधूप्रमाणेच आहेत आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून मला आजपर्यंत शिकायला मिळालेल्या आहेत. त्यासाठी मी आयुष्यभर त्यांचा ऋणी राहीन. आणि कधी त्यांनी आम्हाला म्हणजे अशी आमची साथ सोडली नाही लहानपणापासून. म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन ह्या क्षेत्रात उतरलो होतो तेव्हा माझ्याबरोबर गणेश माऊली आणि दत्तबुवा गोसावी, जे आपल्या सर्वांना ज्ञात असतीलच साधारणतः, तर या दोघांनी माझी सोबत कधी सोडली नाही आजपर्यंत. कुठेही भजन असो, कार्यक्रम असो, एक मार्गदर्शनाचा भाग म्हणून, आणि जिथे चुकतं तिथे चुकीचंच म्हटलं जातं. नाहीतर बऱ्याचदा लोकं असे असतात की हां आपण हा म्हटलं की त्याच्यामध्ये लोकं आपल्याला म्हणतात हां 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 बरोबर आहे तुमचं असं. पण ह्या दोघांच्या बाबतीत कधी असं झालं नाही आजपर्यंत. माझं चुकलं तर ह्या लोकांनी माझा कान धरून मला कायम चुकीचंच सांगितलं आणि त्यामुळेच का होईना मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो आणि आपल्या बालसवंगड्यांसकट आपल्यासमोर बसून एक अभंग गायन करू शकलो. इतका मी मोठा स्वतःला कधीच समजलो नाही आणि समजणारही नाही यापुढे. माझ्यापेक्षा सुद्धा दिग्गज बरेच लोक कलाकार इथे उपस्थित आहेत, त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. मी कायम केवळ त्यांचं अनुकरण करतो कायम आणि पांडुरंग परमात्म्याची कृपा की लोकांपर्यंत माझा आवाज पोहोचला सोशल मीडिया माध्यमातर्फे. त्यामुळे पुन्हा एकदा मला ही संधी उपलब्ध ज्यांनी करून दिली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद. जास्त बोलत नाही, एक अभंग सादर करतो फक्त आपल्यासमोर.
सख माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर. असं म्हटलं जातं ज्ञानराज माझे योगेश माऊली, तर माझा सखा जो आहे, जे आज आमच्या सोबत आहेत, ते माझा सखा ज्ञानेश्वर, म्हणून मी हे अभंग गायन आमच्या गणेश माऊलींना अर्पण करतो. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर. सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञाना. मरोनिया जावे, मरोनिया जावे, आ आ.
मरुनिया जावे त्वाबा माझाचा पोटा यावे, पोटा यावे, त्वाबा माझाचा पोटा यावे, पोटा यावे, ज्ञानाचा ज्ञानाचा. ऐसे करीगा माझ्या भावा, ऐसे करीगा माझ्या भावा, ऐसे करीगा माझ्या भावा, ऐसे करीगा माझ्या भावा. सख्या माझ्या ज्ञानदेवा, ज्ञानदेवा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, ज्ञानदेवा, ज्ञानाचा ज्ञानाचा. जावे ओवाळूनी ओवाळूनी, जावे ओवाळूनी ओवाळूनी, जावे ओवाळूनी. आ जन्मोजन्मी दासी जनी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी दासी जनी, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा. सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, ज्ञानाचा. ज्ञानाचा सागर. धन्यवाद. आणि आता हे आमच्या गणेश माऊलींच्या आग्रहास्तव सादर केलेलं अभंग गायन होतं आणि आता एक दुसरं जे अभंग गायन आहे ते मी आमच्या सहकलाकार जे माझ्यासोबत बसले आहेत त्यांच्या एक आग्रहास्तव एक गायन सादर करतो आपल्यासमोर. विना नाही नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर. कसा प्रगटला असा विटेवर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा. परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, मुके टाकले भीमे काठी, मुके टाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणुनी पुंडलिकाचा कानडा.
नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. विठ्ठला. पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वारी नामाजीचा कानडा. वेला कानडा राजा पंढरीचा, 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 कानडा राजा धन्यवाद, धन्यवाद. झालेले दोन वगैरे इथे समाप्त करतो आणि सर्वांना नतमस्तक होऊन माझं जे काही चुकलं असेल त्याबद्दल क्षमा मागतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद एकदा सर्वांचे धन्यवाद.